नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता PM किसान योजनेचा 18वा हप्ता येत्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीद्वारे जमा होणार आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. PM किसान योजनेचा हप्ता केव्हा येणार आहे? होय, PM किसान योजनेचा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी 2 हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे. केंद्र सरकारने या ठिकाणी जाहीर केलेले आहे की जे PM किसान योजनेला eKYC करतील त्यांच्याच खात्यावरती 18वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलेलं नाही त्यांनी पुढचा हप्ता मिळवण्यासाठी फेस ऑथेंटिकेशनद्वारे किंवा PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी गेल्यानंतर फार्मर कॉर्नर आहे, त्याच्यामध्ये eKYCचं ऑप्शन दिलेला आहे. eKYCवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं eKYC complete होऊन जाईल. काही शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोबाईल नंबर हे चुकीचे पडलेले आहेत. या ठिकाणी अपडेट मोबाईल नंबरचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तर तुम्हाला मोबाईल क्रमांक अपडेट करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर चुकीचे आहे, बँक अकाउंट चुकीचे पडलेले आहेत, या ठिकाणी सातबारामध्ये काही सामायिक अडचणी असल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता मिळण्यास अडचण येतो, तर तो सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.